शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो कापूस. तर कापसावरती आता सर्वात महत्त्वाची फवारणी घेणं फार आवश्यक आहे, कारण कापसाला आता पाते लागायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच जी पोळ्याची अमावस्या आहे ती येते. पोळ्याच्या अमावस्येला फवारणी घेणं फार महत्त्वाचं असतं, कारण पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस अळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात होतो आणि त्यामुळे आपल्या पात्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं, बोंडसुद्धा त्या प्रमाणात लागत नाही मित्रांनो. त्यामुळे ती फवारणी फार आवश्यक आहे, जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी, जास्तीत जास्त बोंड लागण्यासाठी आणि अळीपासून संरक्षणासाठी. तर अळीचा विषय निघाला तर अळीच्या नियंत्रणासाठी मित्रांनो आपल्याला प्रोपेक्स सुपर हे वापरायचं आहे. प्रोपेक्स सुपर जर आपण वापरलं, अमावस्याच्या 2 दिवस अगोदर वापरू शकता किंवा अमावस्याच्या दिवशी किंवा अमावस्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत जी कोश अंडे घालते त्या अंड्यातून जी अळी बाहेर पडते त्याचा नाश करतो, अंडीचा नाश त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळे प्रोपेक्स सुपर साधारण 30 ते 35 मिली आपल्याला प्रतिपंप वापरणं आवश्यक आहे मित्रांनो. हे जर वापरलं तर आपल्या पिकावरती, कापसावरती येणाऱ्या अळीचं नियंत्रण आपण करू शकतो. त्याचबरोबर रस शोषणारे कीटकसुद्धा या कंडिशनला मोठ्या प्रमाणात असते, मावा, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी. तर यासाठी आपण पोलिसचा वापर करू शकतो. पोलीसमुळं काय होतं, तुमची जेवढी रस शोषणारे कीटक आहे यावरती नियंत्रण आपल्याला मिळू शकतं. तर तेच मॉलिक्यूल असणारे अनेक जे कीटकनाशक आहे ते मार्केटला उपलब्ध आहे मित्रांनो. त्यापैकी तुम्ही कोणताही वापर करू शकता. पोलीसच वापरा असं म्हणत नाही, परंतु त्या व्यतिरिक्त तोच जो कंटेन आहे तो असलेला तुम्ही वापर करू शकता. या दोन्हीचं जर कॉम्बिनेशन घेतलं तर खूप चांगले रिझल्ट हे तुम्हाला दिसून येऊ शकतात. त्याचसोबत आपण जर या हाईटला कापूस असेल तर चमत्कारचा वापर करू शकतो. चमत्कार फक्त हाईट थांबवत नाही, तर तुमचे जे लागणारे पाते आहे त्या पात्यामधला इंटरनोड डिस्टन्स म्हणजे दोन पात्यातलं अंतर हे कमी करतं, जास्तीत जास्त पाते लागायला मदत होते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला साधारण 25 ml प्रमाणे चमत्कारचा वापर करायचा आहे मित्रांनो. चमत्कारमुळे तो एक फायदा होतो. आणि त्यासोबत आपल्याला जर एखादं टॉनिक म्हणजे जसं तुम्हाला टाटा बहार वापरायचं असेल किंवा डबल वापरायचं असेल, फंटॅक प्लस वापरायचं असेल, इसाबियन वापरायचं असेल तर याचा वापर 100% करू शकता, ज्यामुळे दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळे तुमची हाईटही थांबणार नाही आणि पात्यांचं प्रमाण देखील मित्रांनो वाढून येईल. पावसाचे दिवस चालू आहे, सध्यासुद्धा पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जे आहे स्टिकर वापरणं फार आवश्यक आहे. सिलिकॉन बेसमधलं स्टिकर आपण जर वापरलं, साधारण 5 ते 10 मिली प्रमाणे वापरू शकता. त्यामुळे पूर्णपणे तुम्ही जेही कीटकनाशक, बुरशीनाशक वापरताय त्याचा उपयोग 100% होतो. जर तुमच्या कापसावरती पिवळेपणा वाटत असेल किंवा बुरशी आल्यासारखी वाटत असेल तर साप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात तुम्ही वापर करू शकता. हे संपूर्ण जे कॉम्बिनेशन तुम्हाला सांगितलं, पोळ्याच्या अमावस्याच्या वेळेस आपल्याला वापरणं फार आवश्यक आहे. याचा स्प्रे कराल तर 100% तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. त्यामुळे आपल्या सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना शेअर करून ज्यांनी आतापर्यंत आपल्याला फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी फॉलो सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.